शास्त्रानुसार आपल्याकडं बारा राशी पाहिल्या जातात. त्या व्यक्तीच्या राशीनुसार तसा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तींमध्ये पाहायला मिळतो. मेष ही राशीचक्रातली प्रथम रास आहे. मेंढा हे या राशीचं प्रतीक आहे. मंगळाच्या सकारात्मकतेनं भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार, शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारं, तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह असा आहे. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात खूप जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचं बोलणं वागणं आक्रमक वृत्तीचं असतं. यांच्या या स्वभावामुळं त्यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. मेष म्हणजे न पटवून घेणारी रास आहे. मेष जन्म लग्नाचे व्यक्ती तडफदार असतात. यांचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक असतं. हे दिसायला देखणे, रुबाबदार असतात. काहींशी निर्दयी असतात. अशा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कुणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. यांच्या या स्वभावामुळं लोक यांना थोडे घाबरूनच राहतात. तसंच बोलताना मोजकेच बोलतात. या लोकांचं कुणाशी जास्त पटत नाही. या राशीची लोकं जोडीदारावर नेहमी वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी आपल्या स्वतःमध्ये राहणारी अशी रास आहे. तर मुद्दा हा आहे की मेष राशीच्या लोकांचं कुणासोबत चांगलं जमतं. मेष राशीच्या व्यक्तींचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ आणि धनु राशीचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत वरील राशींच्या व्यक्तींशी छान जुळतं. या राशीची लोकं सहसा मिलिटरी, पोलीस खातं, क्राईम ब्रांच, अग्निशमन दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणं आदी विभागांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. ही रास तल्लख असल्यानं आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात. यांची उपासना केल्यानं मिळते फळ. या राशींच्या जातकाला जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि काळ भैरवाची तसंच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते.